नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पुत्र. अरे दादानो, तुम्हाला माहित नाही आहे, गोपीचंद पडळकर साहेबांना आम्ही कॉलेजच्या जीवनातून बघतोय. आज वय वर्ष 40 आहे माझं. माझ्या वयाच्या 18व्या वर्षापासून पडळकर साहेबांना आम्ही बघतोय. जतमध्ये जे काही वेगवेगळे मतदारसंघ आहेत, अगदी वाशान असेल, कंटी असेल, डफळापूर असेल, शिंगणापूर असेल, शिंगणापूर पासून ते कोनदगी असेल, शिंगणापूर पासून ते कोनदगी, उमरी, मोरदगी, करजगी, बोरगी, कुठं कुठं आदरणीय पडळकर साहेबांचा कार्यकर्ता नाही सांगा. प्रत्येक गावामध्ये पडळकर साहेबांचा कार्यकर्ता आहे. आणि या कार्यकर्त्याला पडळकर साहेब कार्यकर्ता म्हणत नाहीयेत, माझा सहकारी आहे. अरे बाबानो, तुम्ही 5-5 वर्षामध्ये किती वेळा मतदारसंघ फिरलाय की नाही? माझ्या या ढाण्या वाघानं तुमच्यापेक्षा जास्त वेळा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. त्यामुळे आज आपण पाहू शकतो, वारुळामधून जशा मुंग्या बाहेर पडतायत, वारुळामधून जशा मुंग्या बाहेर पडतायत, कोणत्याही गावामध्ये आपले पडळकर साहेब जाऊ देत, वारुळामधून जशा मुंग्या बाहेर पडतायत त्या पद्धतीनं लोक बाहेर पडायला लागलेले आहेत. मान्य आहे का तुम्हाला? मान्य आहे का? पडळकर साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. साहेब, आम्ही पाहतोय आज मल्टीमीडिया असेल, सोशल मीडिया असेल किंवा काय काय लोकांच्या दौरा चालू आहे, गाव भेटी चालू आहेत, गावाला जातात आणि भेट देऊन येतात, गावात त्यांना कोर्स भेटत नाही. पण तुम्ही आम्ही सर्वजण काय आहोत? खूप नशीबवान आहोत. पडळकर साहेबांसारखा एक ढाण्या वाघ आपल्याला भेटलेला आहे. तर मगाशी दादा सांगत होते, पोट तिडकीनं सांगत होते, आपण जर का पडळकर साहेबांना निवडून दिलं, आपण जर का पडळकर साहेबांना निवडून दिलं, आदरणीय फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे, सांगताना त्यांनी सांगितलेलं आहे, 288 क्रमांकाचा हा मतदारसंघ सगळ्यात शेवटचा मतदारसंघ. भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशात, संपूर्ण जगात एक नंबरची पार्टी. त्या पार्टीच्या शुभारंभासाठी जतला यावं लागतं त्यांना. याचा अर्थ काय आहे? पडळकर साहेब हे आदरणीय फडणवीस साहेबांचे अतिशय जवळचे आहेत. त्यांनी भाषणात सांगितलं, माझ्या पडळकरला निवडून द्या, माझ्या पडळकरला निवडून द्या. मला सांगायची गरज नाही, लहान तोंडी मोठा घास घेत नाहीये, पण शेठ मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आम्हा सर्व या जतकरांच्या वतीनं.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.